मध्ये आशा कशी असते आणि फेलियर मध्ये कसा असतो, आणि सर्व तुमच्या हातात पण सर्व तुम्हाला आणि मग परत घेतो का तेही तुम्ही बघा. त्याच्यामध्ये जे काय प्रश्न जे आम्हाला नेहमी त्रास देतात, आपण त्याचे उत्तर शोधत असतो, आपल्याला उत्तर मिळत नाही, त्याची उत्तरं मी या पिक्चरमध्ये द्यायचा प्रयत्न केला आहे माझ्या स्टोरीमुळे. आणि मग त्या स्टोरीला मी डायरेक्ट पण केलं, प्रोड्यूस पण केलं आणि आता ते पिक्चर तयार झालंय. आता बघू आता त्याचं कसं चालतंय. त्याचं नाव पण मी ठेवलं होतं पायवाटाची सावली. एक माझी कविता आहे की त्याच्यामध्ये असं असतं, पायवाटाला माहीत नसतं की तिला सावली नाही आहे, आणि तिला अभिमान असतो की मला सावली अगदी प्रचंड आहे. पण चालता रस्त्यात चालणाऱ्या लोकांना दिसतं की त्याच्या पायवाटाला सावली नसते. तर हे आपली मनाची जी चुकी असते ते दाखवायला मी नाव ठेवलं की पायवाटाची सावली. Thank you.
Thank you sir, thank you sir. या चित्रपटाचं जेव्हा मी बॅकग्राऊंड स्कोर बघितलं किंवा त्याची गाणी जेव्हा आम्ही ऐकली, तुम्ही पण ती ऐकणारच आहात, तर आपल्याला असं कळतं की खूप मोठा असा म्युझिक डिरेक्टर या चित्रपटात आपल्याला आहे. आणि डेफिनेटली अनिल बिस्वासजींना कोण नाही ओळखत? त्यांनी एवढी सुंदर सुंदर गाणी बॉलिवूडमध्ये दिलेली आहेत आणि त्यांचे अमित बिस्वासजी चित्रपटाचं संगीत केलं आणि मला खूप अभिमान आहे की ते आज इथे उपस्थित आहेत. तर मी त्यांना निमंत्रित करतो. अनिलजी, please on the dais. Welcome sir. आणि सरजींना रिक्वेस्ट करेन, सक्सेनाजींना, की त्यांना पुढे द्यावे. Thank you sir. Amit ji, थोड़ा सा गाने के बारे में पूछना चाहूँगा. एक्चुअली अनिल जी को तो सब लोग जानते हैं, लेकिन मराठी फिल्म को ये संगीत दिया है, तो सबसे पहले क्या ये आपकी पहली मराठी फिल्म है?
जी.
This is your first?
This is my first. मेरी पहली.
तो हमने जो स्कोर्स देखे हैं गाने के, तो ऐसा
अभी
I sung all these songs.
We have different artists who are singing. One is a boy from Pune, Dinesh, and then there is somebody who's a girl, Nidhi.
Okay.
They are both new girls.
Okay.
They're both new singers. They अभी introduce किया है उनको.
अच्छा. तो thank you sir, please.
तो वही चैलेंज था.
Okay.
नहीं
But they are sounding really good when you see the song.
Thank you.
Please, thank you. हा चित्रपट येत्या 13 तारखेला रिलीज होत आहे. हां, कोण? Okay, Ketaki ji, I would like to request you on the task, क्योंकि केतकी जी, मैंने जब सर से बात कर रहे थे तो मैंने कहा कि जब वो राइटिंग कर रहे तो केतकी जी 2 बजे तक शायद इस राइटिंग में थी और I would like to come bring me on the stage और Vandana ji. So Vandana ji will felicitate you with the bouquet. So Ketaki ji, what exactly is the role behind the film entirely yours? जरा हमको, अरे आप पहले ले लीजिए. Welcome. Yeah. Can I hold you for this? Okay. Yes, sir. Madam, please.
अभी आपने सवाल हिंदी में पूछा है. I am okay with Marathi. मी मराठीमध्ये बोलू शकते.
मराठीतच सांगा, कारण आपला मीडिया मराठी आहे, पण त्यांचं मराठी.
ओके, ऑल राईट, ठीक आहे. ॲक्च्युली आम्ही ज्या वेळेला पहिल्यांदा हा कॉन्सेप्ट आहे, आमचा विचार झाला सर आणि स्पेशली मी thank you बोलेन मुनावर शमीम भगत सरांना, कारण इतकं ह्या मूवीसाठी आम्ही दिवस रात्र विचार करून, म्हणजे असं नाही आहे की आम्ही बसून असं जास्त वेळ हे केलं की आम्ही डिस्कस करून वगैरे रायटिंग वगैरे केली आणि हे पूर्ण फिल्म करता करता इतकं आम्हाला की नवीन नवीन विचार येत गेले. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी खरंच धन्यवाद म्हणू इच्छिते, कारण ॲज अ या फिल्ममध्ये डिरेक्शनमध्ये आपण असिस्टंट डिरेक्टर पाहिले, असोसिएट डिरेक्टर पाहिले, पण as a executive assistant director तर हा एक पद म्हणून त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी खरंच खूप आभारी मानते सरांचे. आणि त्याच्यासोबत ही माझीच नाही आहे, आपल्या सरांची आहे, भगत सर आहेत, अमित सर आहेत, पूर्ण जेवढे ॲक्टर्स आहेत, इव्हन विजय सर आहेत, प्लस म्हणजे बसून की सगळं त्यांना सांगायचं की हे कॅरेक्टर कसं आहे, तुम्ही ह्याला कसं परफॉर्म केलं पाहिजे, स्वतः करून दाखवणं, तर ही जी मेहनत आहे त्याला समजून घेणं, तर ही प्रत्येक एक एक छोटी छोटी गोष्ट जे सर सांगायचे, तर that is आणि ते तुम्ही पाहणार आहात.
Thank you.
तर जास्त वेळ आपण घेत नाही आहोत. आम्ही definitely all are waiting for the teasers and the trailers. So thank you very much, Ketaki madam.
Thank you, thank you so much.
या चित्रपटामधल्या कलावंतांची नावं मी तुमच्यासमोर मांडत आहे. यामधला सब आपला सुपर हिरो आहे विजय भाटिया. Actually he was supposed to come today, लेकिन वो कॅनडामध्ये आहेत ते, त्यामुळे ते येऊ शकले नाही. तसंच शाल्वी शहा, रेवती अय्यर, प्रसाद माळी, शीतल भोसले हे कलावंत आहेत. आणि या चित्रपटाचं जे डिस्ट्रीब्युशनचं काम आहे ते आकात डिस्ट्रीब्युटर्सचे चंद्रकांतजी विस्पुते करत आहेत. तर अशी ही सगळी टीम सजलेली आहे. चित्रपट उत्कृष्टरित्या संपूर्ण झालेला आहे. तसंच मराठी चित्रपट म्हणाले का त्यातले जे जे भरपूर डिरेक्टर्स आहेत, त्यातले जसे एक नामांकित असे डिरेक्टर आमच्यासमोर इथे आलेले आहेत, या कार्यक्रमाला लाभलेले आहेत, शिरीषजी राणे. त्यांना मी रंगमंचावर बोलवीन. शिरीषजी, प्लीज welcome sir. आणि मी चंद्रकांतजींना परत एकदा रिक्वेस्ट करेन की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं फेलिसिटेशन करावं. शिरीषजी, मराठी चित्रपट तुम्ही डिरेक्टर आहात. आज हा नवीन चित्रपट 13 सप्टेंबरला आज रिलीज होणार आहे, तर त्याच्या शुभेच्छा तुमच्याकडनं आम्हाला हव्यात. आमचे जे प्रोड्युसर आहेत, म्युझिक डिरेक्टर्स आहेत, कलावंत इथे बसलेले होते, तर आमच्या सगळ्या मीडिया आहे, तर तुमच्याकडनं शुभेच्छा या चित्रपटासाठी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जेव्हा मला चंद्रकांत सरांनी सांगितलं की एक सिनेमा आहे आणि त्याचं टीजर लॉन्चिंग आहे, तुला यायचं आहे, तेव्हा मला कल्पना नव्हती की मला इथे येऊन बोलायला बिलायला लागेल. Thank you very much, मला काय बुके वगैरे दिलं त्याबद्दल. मला एक वैशिष्ट्य असं वाटतंय की शमीम सर नॉन महाराष्ट्रीयन असूनही त्यांनी मराठी सिनेमा केला. मी आत्ता कास्टिंग पण बघितलं, बरंचसं कास्टिंग हे नॉन महाराष्ट्रीयन आहे आणि हेच या सिनेमाचं USP आपण म्हणू शकतो की आज नेहमी आपण म्हणतो की साऊथचे पिक्चर मराठीत डब होतात, साऊथची माणसं फार सॉलिड काम करतात, पण आपण मराठीमध्ये दुसऱ्या भाषेतली माणसं काम करायला येत आहेत हे आपल्यासाठी नक्कीच एक आशादायक आहे. आणि या चित्रपटाचा अजून ट्रेलर मी बघितलं नाही आहे, पण ज्या प्रकारे त्यांनी कॉन्सेप्ट सांगितली त्याप्रमाणे मला असं वाटतंय की डेफिनेटली हा एक वेगळा चित्रपट आहे, एक वेगळा विचार, वेगळा थॉट तुम्हाला देणारा चित्रपट आहे. त्यामुळे माझ्याकडून या चित्रपटाला शुभेच्छा आहेत. हा चित्रपट येवो आणि त्याच्यासारखेच अनेक चित्रपट याच्या पुढेही येवोत. आणि शमीमजी आधीही त्यांनी बरेच चित्रपट केले, त्याच्या पुढेही ते बरेच चित्रपट करोत आणि असेच वेगवेगळे विषय आम्हाला रसिकांना देवोत, अशीच मी स्वामीचरणी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.